जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे दहा. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हाणू जाधव. कोरोनाच्या काळामध्ये सर्व काही फारच अवचित घडत होते. रस्त्याने जायचं म्हटलं तरी रस्त्यावर शुकशुकाट आणि मी ड्युटीला जायच्या वेळेस रिक्षाही भेटत नव्हत्या. सकाळी सात वाजता उठून पायीच के बी एस ग्रँडला पाच सहा किलोमीटर या अंतरावर मी पायी पायी जात होतो. शिवापाशी असलेलं K B S grand hotel, त्या ठिकाणी क्वारंटाईन केंद्र, त्या ठिकाणी सांभाळून राहावं लागत होतं. मास्क बांधून त्या ठिकाणी ड्युटी केली जात होती. सर्वच लोकं मात्र हवालदिल झाली होती. आणि मग अन्नदाते समोर येत होते. कोणी तांदूळ, गहू, साखर, डाळ ही सर्व काही खेडोपाडीत पुरवल्या जात होती. राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुढं त्यांच्या पुढाकारातून सर्वच निमगावामधील, निघोजमधील, शिर्डीमधील, सर्व त्यांच्या मतदारसंघामधील सर्वांनाच त्यांनी धान्य वाटप करण्यास सुरुवात केली होती. शिवसेना शाखा, मनसे ह्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांनी एकजूट झाली होती. आणि खरोखरच या काळामध्ये हे पा सर्व पाहायला मिळालं आणि एकजूट झालेली ही सुद्धा पाहायला भेटली. सर्व रात्रंदिवस त्यांचे कार्यकर्ते लक्ष देऊन होते आणि प्रत्येकच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन ते धान्य वितरण करत होते. तांदूळ, गहू पाच पाच किलो, तीन तीन किलो हे प्रत्येकाच्या घरी ते देत होते. आणि खरोखरच हा सलोखा आणि चांगला उपक्रम ते राबवत होते. त्यांनी राबवलेला उपक्रम हा प्रत्येक माणूस गावातील, खेडोपाड्यातील, शहरातील हे कोणी विसरू शकणार नाही. संकटाच्या काळात जो मदत करतो त्याची कायम वाहवा होते. अशाच प्रकारे सर्वात कोरोनाने व्यापून घेतलेली सर्व दिशा, सर्व भाग आणि त्यामुळे वित्तहानी, मनुष्यहानी, हे सर्व काही.